नमस्कार, महासागरच्या खरी खरी मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. देशातील loksabha निवडणुकीचा सहावा टप्पा पार पडलाय. महाराष्ट्राची निवडणूक पाचव्या टप्प्यात संपली होती. सहाव्या टप्प्यात मतदान असलेले आणि आता पुन्हा ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत उदासीनता दाखवली किंवा रुसवे फुगवे केले त्यांच्यावर सध्या वक्रदृष्टी झालेली दिसते. अजित पवार यांच्या जरंडेश्वर साखर कारखान्यावर पुन्हा चौकशीचा ससेमिरा सुरू झालाय. निरंजन डावखरे सध्या कोकण पदवीधर मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तिथे आमचा केवळ modi साहेबांसाठी लोकसभेपुरता भाजपला पाठिंबा होता, बाकी आम्हाला देणे घेणे नाही अशी भूमिका मनसेने घेतली आहे. तिकडे सातव्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाराणसी मतदारसंघात 1 जूनला मतदान होणार आहे. भारतभर फिरल्यानंतर आता modi साहेबांना आपल्या मतदारसंघात लक्ष केंद्रित करणे महत्वाचे झाले आहे. मोदीजी निवडून येणार नाही असे कोणालाच वाटत नाही, पण आज वाराणसीत जाऊन राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांनी धूमधडाक्यात प्रचार सुरू केलाय. अर्थात त्यांच्या भाषणामुळे मोदींचा पराभव होईल हे स्वप्नातही कुणालाच मान्य होणार नाही. अजून लोकसभेच्या मतदानाचे पर्व संपले नाही. निकालाला 4 जून पर्यंत अवकाश आहे, पण राजकीय घडामोडी इतक्या वेगाने घडत आहेत की ज्याची कल्पना करणेही शक्य नाही. modi साहेबांना 370 जागा हव्या आहेत. त्यासाठी त्यांनी मनसेपासून नितीश कुमार पर्यंत सर्वांनाच आपल्या बाजूला वळवून घेतले होते. पण आता जे काही अंदाज वर्तवण्यात येत आहेत त्यात भारतीय जनता पक्षाला 200 पेक्षा कमी जागांपासून 300 पेक्षा जास्त जागांचे अंदाज वर्तवण्यात येत आहे. उद्या सरकार स्थापन करण्यासाठी 5-25 खासदार कमी पडले तर त्याचेही गणित भारतीय जनता पक्षाचे चाणक्य अमित शहा यांनी करून ठेवले असावे. 4 तारखेला निकाल लागल्यावर देशाच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल यात शंका नाही. मोदीजी हमखास पंतप्रधान होणार असे म्हणणारेही कमी नाही. त्यांनी निवडणुकीच्या निकालानंतर सरकार स्थापन करण्यासाठीचा प्लॅन बी तयार करून ठेवलेला असावा. गंमत अशी की मोदीजी आणि शहा यांचे विरोधी पक्षात किती मित्र आहेत हे अजूनही उघड झाले नाही. खुद्द भाजपातही एक मोठा वर्ग अत्यंत नाराज आहे. जर मोठे बहुमत मिळाले नाही तर पंतप्रधान मोदींना सरकार स्थापण्यासाठी कुबड्यांची गरज लागेल. त्यानंतर त्यांना हवे तसे निर्णय धडाधडीने घेता येतील अशी परिस्थिती राहणार नाही. मुख्य मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातील सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर भोपाळमध्ये टीका करून दुसऱ्याच दिवशी त्यांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आले होते. त्यामुळे भाजपचे किती नुकसान होईल हे निकालानंतरच समजेल.
एकूण परिस्थिती अशी आहे की आजच्या घडीला देशातील सुप्त वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत याची कल्पना भल्या भल्यांनाही करता आलेली नाही. अशा सर्व परिस्थितीमध्ये आता निकाल लागेपर्यंत कुणाकुणाचा निकाल लागतो याचीच प्रतीक्षा होत आहे. आम्ही आधीच म्हटल्याप्रमाणे भारतीय राजकारणात आता नव्या पर्वाची सुरुवात होणार आहे, यात वाद नाही. modi साहेबांचे प्रभावलय, राहुल गांधींची आक्रमकता, प्रियंका गांधींची प्रभावी भाषण शैली, अखिलेश यादव आणि तेजस्वी यादव यांचा एल्गार, स्टॅलिन यांच्या द्रविडी डावपेचांना अजून तरी उत्तर मिळेल असं दिसत नाही. अशा स्थितीत भारताच्या राजकारणात modi साहेबांच्या दशकपूर्तीनंतर काय काय घडेल याचे अंदाज न केलेलेच बरे. आजकालचे समीक्षकही एकतर या टोकावर आहेत किंवा अगदी दुसऱ्या टोकावर आहेत. समतोल विवेचन करणारे अतिशय कमी पत्रकार किंवा विचारक उरले आहेत. त्यामुळेच आजच्या अनेक दोस्तांच्या निकालानंतरच्या कुस्त्या पाहण्याची मज्जा भारतातील जनतेला पाहायला मिळेल यात शंका नाही. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.